कुंडलचं मैदान शेवटचं ठरलं. हनुमंतपुरीला सिकंदर पर पहिल्यांदा पराभूत केलं आणि सिकंदर भारत गाजवायला लागला. हनुमंतपुरी हातवर कर. एवढी चांगली जोड आहे हनुमंतपुरी. अनेक वेळचा महाराष्ट्र चॅम्पियन अभिजित कटकेंचा बट्टा आहे. तर बाळू अपराध, हो थांबा एक मिनिट.
वस्ताद पंच घ्या.
संतोष लांडगे यांचे पाचशे.
बाळू अपराध त्याच तोला मोलाचा सांगलीचा तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि त्या कुस्तीवर पहिलवान श्रीहरी बाजीराव लांडे यांच्याकडून बक्षीस आहे. कुस्ती चालू करा. पंचाचा निर्णय काय, तुमचा निर्णय सांगायचा फक्त. गावाचा निर्णय कुस्ती निकाली होईल. प्रकाश आणि हर्षवर्धन कुस्ती करावी लागेल.
या ठिकाणी आता त्या भोसरीचा पहलवान विजय झाला आहे, त्यांना वैयक्तिक पंधरा हजाराची रक्कम या ठिकाणी जमा झाली. हा, या ठिकाणी सागर गवळी यांचे पंधरा हजारची रक्कम होती आणि वैयक्तिक पंधरा हजार असे सागर लोंढे पाचशे असे तीस हजार रुपये.
शेखर तिकडे झालं, इकडे पाठवा, इथं बी त्यांचे बक्षीस तयार आहेत. विशाल महाराज फुगे यांच्याकडनं आपणास एक हजार रुपये या ठिकाणी जमा आहेत. पहिलवान इथे येऊन पैसे घेऊन जा.
महाराष्ट्रपुरी ऑल इंडिया सदगीर बनकर यांच्याकडे एक हजार रुपये.
आणि
सुधीर भाऊ गावरे यांच्याही पाचशे रुपये, मच्छिंद्र शेठ गवळी यांच्याही पाचशे रुपये.
बोला जालिंदर भाऊ, शेखर भाऊ एक मिनिट फक्त. जालिंदर भाऊ निर्णय पॉइंट वरती कुस्ती लागते. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी.
रवी भाऊ लांडगे यांच्याही चालू कुस्तीवरती तीन हजार रुपये.
चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा आणि सगळं होऊन पंचाचा निर्णय अंतिम. गुडघे टेकलेच पाहिजेत कब्जा घेताना. चालू करा कुस्ती.
चालू कुस्तीवरती नगरसेवक रवी भाऊ लांडगे यांच्याही तीन हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आहे.
आणि एक नंबरला लढणारा पृथ्वीराज मोहोळ, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी, वस्ताद कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे, कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पैलवान महेश दादा लांडगे, पैलवान नितीन बाळासाहेब लांडगे आणि महाराष्ट्र चॅम्पियन स्वप्नील लांडगे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत असणारा पृथ्वीराज मोहोळ. आपण आखाड्यावरती यायचं, प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. पापण्या तेवढ्या मिटू नका हनुमंतपुरीच्या कुस्तीला. कुस्ती तेवढी चांगली आहे. पलीकडे प्रकाश बनकर विरुद्ध हर्षवर्धन सदगीर, त्याच तोला मोलाची कुस्ती महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी लागलेली आहे गुणांवरती. जालित हो पुढची कुस्ती अमित कंदारे अक्षय पवार पहिला पुकार, शुभम थोरात महेश कुमार पहिला पुकार.
निवेदक त्याच्या पुढच्या कुस्त्या पुकार आता पैलवानांना तयार होण्यास सांगा.
अमित कंदारे अक्षय पवार दुसरा पुकार. बापूंनी तिकडे निर्णय घेतला, कुस्ती गुणांवरती लागली. प्रकाश शबास दुहेरी कुस्ती करा हर्षवर्धन पहलवान. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र शासनाचा जलेंद्र बापू तोही शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ठराविक पोरं वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत खेळत असतात. तसा हा सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी झाल्यापासून आतापर्यंत पाच सहा वेळा राष्ट्रीय स्पर्धेत पदक आहे त्या पोराचा. ओ घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता बाळू अपराधचा, तो हुकावलेला हनुमंत पुरीना. शबास. आणि
संभाजी गव्हाणे एक हजार एक रुपया पैलवानांना दिलेले आहेत.
शेवटच्या पाच कुस्त्यांसाठी आमदार पैलवान महेश दादा लांडगे ते पंच म्हणून थांबतील. एकच पंच आणि एक एक कुस्त्या त्या चालणार आहेत. खऱ्या अर्थानं देवा थापा विरुद्ध पवन हरियाणा, कैलासवासी मारुती नाना कंद, कैलासवासी सुरेश भाऊ फुगे आणि कैलासवासी गुलाबराव शिंदे यांच्या स्मरणार्थ ती कुस्ती लागणार आहे. मनोरंजनात्मक कुस्ती आहे. बऱ्याच जणांचं मत असतं थापाची कुस्ती का घ्यायची. शबास. आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गुणांवरती विजय झाला. टाळ्या करा हनुमंतपुरी आणि बाळू अपरा.
प्रकाश बनकर विजयी. उत्सव कमिटीच्या वतीने सरसे स्वागत.
हो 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 हो. पुढची कुस्ती अमित कंदारे अक्षय पवार, दुसरा पुकार. अक्षय पवार अमित कंदारे जर आपण नाही आला तर कुस्ती बाद केली जाईल, नोंद घ्या.
आत्ताची कुस्ती झाली या दोन्ही पैलवानांना आमदार महेंद्र लांडगे यांचे पाच पाच हजार रुपये, पाच पाच हजार रुपये. दोन्ही दो-, दोन्ही पैलवानांनी या ठिकाणी यायचंय.
कैलासवासी
जालिंदर बापू दोन हजार रुपये, आमदार महेंद्र लांडगे यांचे दोन्ही पैलवानांना पाच पाच हजार रुपये. प्रकाश बनकर उप महाराष्ट्र केसरी आणि सदगीर महाराष्ट्र केसरी सदगीर पैलवान सतीश लांडगे यांचे एक हजार रुपये, नितीन शेठ लांडगे यांचे पाचशे रुपये, बिन बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे हजार तीन हजार रुपये,
रामा कांबळे चला. शेवटच्या देवा थापा हो आखाड्यावरती आणि इकडं प्रकाश बनकर विजय झाला.
अविनाश गोडसे यांचे एक हजार रुपये, जालिंदर बापू दोन हजार रुपये,
गंगावेस तालीम कोल्हापूर वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा.
सतीश लांडगे एक हजार रुपये, जालिंदर बापू शिंदे दोन हजार रुपये, मल्हारी गवळी एक हजार रुपये.
रामा कांबळे आलेला आहे. घ्या लावून कुस्ती ती.
दोन्ही रक्कम दोन्ही पैलवानांना विभागून दिली जाईल.
शेखर भाऊ एक पुढची कुस्ती लागते, त्याच्यानंतर देवा थापाची कुस्ती घेऊ. एकच कुस्ती तेवढी चालेल, बघता येईल, म्हणजे ह्या दोन कुस्त्या संपून जातील. राम कांबळे विरुद्ध अक्षय पवार ही कुस्ती कैलासवासी निवृत्ती गोपाळ फुगे यांच्या स्मरणार्थ गणेश भाऊ फुगे यांच्याकडून पुरस्कृत आहे. कुस्ती लावण्यासाठी गणेश भाऊ फुगे आपण आखाड्यावरती चला. आणि हनुमंतपुरी विजय झाला.
सागर गवळी, अशोक पठारे, अनिल लोंढे एक एक हजार रुपये.
अमर अमर भाऊ काय निकाल आहे? आणि हनुमंतपुरी विजय झाला, टाळ्या करा.
थापा पैलवान आखाड्यावरती आला. अक्षय पवार थापा आता. रामा.